बोला पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. एक अंतरी निश्चळ जे निहाळिता केवळ विसरले सकळ संसार जात. एका गुणानुवादु करिता उपरती होऊन चित्ता निर्वधी तल्लीनता निरंतर. एक एकांताची निवाले ते देहभावी सांडिले एक अनुभवे पातले तद्रुपता. जैसे सरिता ओघ समस्त समुद्रामाजी मिळत परी माहू तेने समात परतले नाही. तैसिया योगीश्वराची या मती मिळवणी सवे एकवटती परिजे विचारुणी पुनरावृत्ती भजती विना. श्रोते हो, माऊली आपल्याला समजवतात. कित्येक जण त्या शुद्ध ब्रह्मास एकाग्र अंतःकरणाने निरीक्षण करून पाहतात, अंतर्यामी स्थिर होऊन सर्व प्रकारचा संसार विसरतात. कित्येकास त्याचे गुणानुवाद गाताना चित्तात उपरती अर्थात वैराग्य उत्पन्न होऊन शेवटी त्यांना अपमर्याद निस्सीम त्याच्या ठिकाणी अखंड तन्मयता लाभली. एक तर त्याचे स्वरूप वर्णन ऐकून शांत होतात व देहाभिमानरहित देहभान विसर्जित होतात. कोणी ब्रह्माक्य साक्षात्कार रूप अनुभवाने तद्रूपतेस प्राप्त होतात. त्याप्रमाणे नद्यांचे सर्व ओघ समुद्रात मिळतात, परंतु समुद्रात समावेश होण्यास जागा नाही म्हणून मागे परतल्या असे केव्हाही नाही. त्याप्रमाणे ह्या थोर योग्याच्या बुद्धिब्रह्म साक्षात्काराबरोबर तद्रूप होतात. पुन्हा संसारात देह तादात्म्य भ्रांतीला प्राप्त होत नाही. जे सर्वत्र सर्वही देही जया करिताही घातू नाही ते विश्वात्मक तू पाही चैतन्य एक जयाचेनी स्वभावे हे होत जात आघवे तरी सांग काय सोसावे एक तुवा. हे रवी तरी पार्था तुझ का नेनो न मने चित्ता परी किडाळे सोचिता बहुत परी. श्रोते हो, माऊली आपल्याला समजवतात. अर्जुना, जे सर्वत्र सर्व देहात व सर्व अंतर्यामी स्वरूपात व्यापलेले आहे व ज्याचा घात करू केले असताही तो होत नाही असे एक विश्वव्यापी अधिष्ठान चैतन्यच आहे असे तू पहा. लक्षात ठेव, ज्या अधिष्ठान चैतन्याच्या केवळ आश्रयावर हे सर्व जग स्वभावताच उत्पन्न होते व नाश पावते, तर मग तू यातील कशाविषयी शोक करतोस ते सांग बरे. हे अर्जुना, विचार करून पाहिले असता तुला मनात हे का पटत नाही ते मलाही समजत नाही, परंतु एकंदरीत हा शोक करणे अनेक प्रकारे तुला अनुचितच होय. तू अजूनही का न विचारिसी काय हे चिंती तू आहासी स्वधर्म तू विसरलासी तरावे जेणे कौरवा भलते जाहाले अथवा तुझही काही वाचले की युगात ते बुडाले जरी येथ तरी स्वधर्मू एक आहे तो सर्वता त्याज्य नोहे मग तरी जेल काय पाहे कृपाळूपणे.
अर्जुना, तुझे चित्त जरी जाहले द्रवीभूत तरी हे अनुचित संग्राम समी. अगा गोक्षीर जरी जाहले तरी पथ्यासी नाही म्हणितले ऐसे निही विष होय सुदले नवज्वरी देता. तैसे आणि आण करिता नाशू होईल हिता म्हणून तू आता सावध होई. वायाची व्याकुळ काई आपुला निजधर्म पाही तो आचरिता बाधू नाही कवणे काळी. जैसे मार्गेची चालता अपावून पवे सर्वथा का दीपा धरे वर्तता नाळलीचे. तया परी पार्था स्वधर्मे राहटता सकळ काम पूर्णता सहजे होय. म्हणून या लागी पाही तुम्हा क्षत्रिय आणि काही संग्रामा वाचून नाही उचित जाणे. निष्कपट होवावे उसीना घाई झुंजावे हे असो काय सांगावे प्रत्यक्षावरी. श्रोते हो, माऊली आपल्याला या ओव्याद्वारे समजवतात. अरे वेड्या, अजून तू का विचार करत नाहीस? हे तू मनात का घेऊन बसला आहेस? अरे, ज्या स्वधर्मचरणाने मनुष्य तरतो त्याला तू अगदीच विसरला आहेस. असे समज की तू ह्या ठिकाणी सर्व मेले किंवा तुझ्यावरच सर्व काही प्रसंग ओढवला अथवा सगळे जगही बुडून नाहीसे झाले तरी स्वधर्म म्हणून जो एक आहे तो केव्हाही टाकता येत नाही. असे असता त्याचा त्याग केल्यावर तुझ्या या कृपाळूपणाने तू तरला जाशील काय, याचा विचार कर. अर्जुना, तुझे चित्त जरी दया उत्पन्न झाल्यामुळे विरघळून गेले आहे तरी तसे होणे या युद्धप्रसंगी अयोग्य आहे. अरे, असे पहा की गायीचे दूध उत्तम आहे तरी ते पथ्याला घेऊ नये असे वैद्याने सांगितले. असे असताही जर ते नवज्वरातल्या मनुष्याला दिलेच तर विषव्रत बाधक होते. त्याचप्रमाणे भलत्यावेळी भलत्या ठिकाणी भलत्याने भलतेच कर्माचरण केले तर त्याच्या हिताचा नाश होतो. म्हणून तू आता सावध हो. अनाधिकाऱ्याने कोणत्याही व्यवहार न साधता अनाधिकाऱ्याने कोणताही व्यवहार व साधनानुष्ठान केले तर त्या व्यवहाराचे साधनाचे उचित फळ त्यास प्राप्त होत नाही, फलनाश होतो. म्हणून अधिकारानुरूप विरहित व्यवहारात साधनात प्रवृत्त होणे आवश्यक आहे, हे यातील तात्पर्य होय. तू व्यर्थ शोकाकुळ का करतोस? आणि ज्याचे आचरण केले असता कोणतेही काळी दोष लागत नाही त्या आपल्या स्वधर्माकडे तू लक्ष दे. ज्याप्रमाणे सरळ मार्गाने चालले म्हणजे जसा कधीही अपाय पोहोचत नाही किंवा दिव्याच्या उजेडाचे साह्याने चालले असता अडखळत नाही, त्याप्रमाणे अर्जुना स्वधर्माने वागले असता त्याच्या सर्व इच्छा सहज पूर्ण होतात. म्हणून त्यासाठी तू असे समज की तू तुम्हा क्षत्रियांना संग्रामावाचून दुसरे काही योग्य नाही. मनात कपट न धरता समोरासमोर उभे राहून एकमेकावर प्रहाराला प्रतिप्रहार करूनच युद्ध करावे असे हे असो. प्रत्यक्ष तुला माहीत आहेच, त्या ज्ञात गोष्टीविषयी आणखी दुसरी आम्ही काय सांगावे?
अर्जुना झुंज देखे आताचे, हे हो का जे दैव तुमचे, की निधान सकळ धर्माचे प्रगटले असे. हा संग्रामू काय म्हणिपे, की स्वर्गची येणे रूपे, मूर्त काय प्रतापे उदो करिला. ना तरी गुणाचे नि पती करे, अर्थीचे नि पडित परे, हे कीर्तीचे स्वयंवरे आली तुझ. क्षत्रिया बहुत पुण्य किजे, तै झुंज ऐसे लहिजे, तैसे मागे जाता अडळीजे चिंतामणी. ना तरी जांभया पसरे मुख, तेथे अवचटे पडे पियुख, तैसा संग्रामू हा देख पातला असे. श्रोते हो, माऊली आपल्याला ह्या ओव्याद्वारे समजवतात. अर्जुना, सांप्रतचे हे युद्ध म्हणजे तुमचे पूर्वजन्मीचे भाग्य समज अथवा सर्व धर्माचा ठेवाच उघड रूपाने प्रगट झालेला आहे. अरे, याला काय युद्ध म्हणावे? हा तर तुमच्या प्रतापाचे मूर्तिमंत स्वर्गच तुम्हापुढे युद्धरूपाने उभा केला आहे. किंवा तुम्हा सर्वांचा लौकिक ऐकून तू जर अतिशय आसक्त झाल्यामुळे हे कीर्तिरूप स्त्रीच उत्कट स्वच्छेने तुला वरण्यास आली आहे. अरे, असल्या प्रकारचे युद्ध क्षत्रियाला सहज प्राप्त होणारे नव्हे, कारण क्षत्रियाने पुष्कळ पुण्य करावे तेव्हा त्याला हा असला युद्ध प्रसंग प्राप्त होतो. परंतु ज्याप्रमाणे एखाद्याला मार्गाने जाताना इच्छित फळ देणारा चिंतामणी अकस्मात सापडावा किंवा जांभई आल्यामुळे तोंड पसरले असता त्यात अकस्मात अमृत येऊन पडावे, त्याप्रमाणे या युद्धप्रसंग अनायासाने तुम्हाला प्राप्त झाले आहे. आता हा असा अवेरीजे, मग नाथिले शोचू बैसिले, तरी आपण आहणा होयजे आपण पेया. पूर्वजांचे जोडले आपणची होय धाडिले, जरी आजी शस्त्र सांडिले रणी ये. अस्ति कीर्ती जाईल, जगची अभिशापू होईल, आणि गिवसित पावतील महादोष. जैसे भातारी हीन वनिता, अपरती पावे सर्वता, तैसी दशा जीविता स्वधर्मे विन. ना तरी रणी शव सांडिजे, ते चौमेरे गिरी वदारीजे, तैसे स्वधर्महीनाभिभविजे महादोषी. श्रोते हो, माऊली आपल्याला या ओवेद्वारे समजवतात. आता असला हा संग्राम टाकून नुसत्या भलत्याच गोष्टीचा शो करीत बसला तर तू आपली आपणच हानी करून घेतली असे म्हणता येईल. ह्या रणाच्या ठिकाणी जर तू आज शस्त्र टाकून दिले तर पूर्वजांनी जोडून ठेवलेल्या पुण्यकीर्तीचे तू स्वतः घालविशील असे होईल. इतकेच नव्हे तर तुझ्यासोबत कीर्तीचाही नाश होईल व सर्व जग तुझी निंदा करील आणि मग अनेक मोठाले दोष तुला शोधित शोधित येऊन गाठतील. ज्याप्रमाणे पतिविरही स्त्री सर्वतोपरी तिरस्करणीच होते, त्याप्रमाणे स्वधर्मा वाचून स्वधर्मत्यागी जीविताची जशी दशा होते अथवा रणात प्रेत पडले म्हणजे ज्याप्रमाणे चोहोकडून त्याला गिधाडे फाडतात त्याप्रमाणे स्वधर्मविहीन मनुष्याला महादोष व्यापून टाकतात. किती झाले?
12 मिनिटाचे झाले.
12 मिनिटं झाली.
हम्म.
म्हणून स्वधर्मू हा सांडशील, पापा वरपडा होशील आणि अपयश ते न वचेल कल्पांतरी. जाणतेशी तवची जियावे जव अपकीर्ती आणन पवे आणि सांगपा केवी निघावे येथुनिया. तू निर्मत्सर सदया येथुनी निघशील कीर मागोता परिते गती समजता न मनेलया. हे चौकुडणी वेढतील बाणवरी घेतील तेथ पार्था न सुटीजेल कृपाळूपणे. ऐसे निपाण संकटे जरी विषयापा निघटे घटे तरी ते जियालेटी ओखटे तरी ते जियालेही ओखटे मरणाहुने. श्रोते हो, माऊली आपल्याला ह्या ओव्याद्वारे समजवतात. एवढ्याच करिता जर तू प्रस्तुत प्राप्त झालेल्या आपल्या धर्माचा त्याग करशील तर तुला पाप लागेल. कल्पंतापर्यंतही अपकीर्तीचा डाग नाहीसा होणार नाही. जोपर्यंत अपकीर्ती झाली नाही तोपर्यंत व्यवहारज्ञ सज्जनाने जगावे. असे असता तूच सांग की आता या संग्रामातून कसे परत फिरावे. या संग्रामातून तू मत्सररहित होऊन दयायुक्त अंतःकरणाने माघारा फिरशील खरा, परंतु ह्या सर्वांना ती गोष्ट वा तुझी स्थिती ही मुळीच पटणार नाही. हे कौरव तुला चोहूकडून चोहूबाजूने घेरतील व तुझवर बाणाचा मारा करतील. पार्था, मग त्या प्रसंगी ह्या तुझ्या कनवाळूपणाचे काही तुझी सुटका होणार नाही. मग त्या प्रसंगी ह्या तुझ्या कनवाळूपणाने काही तुझी सुटका होणार नाही. इतके करूनही जर कदाचित मोठ्या कष्टाने व प्राणसंकटातून तुझी कशी तरी सुटका झाली तरी ते तसे जगणे मरण्यापेक्षाही वाईट आहे. गोपाल कृष्ण भगवान की जय.